नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, सध्या आपण आनंद यादव सरांची घरभिंती ही आत्मचरित्रात्मक कादंबरी वाचत आहोत. या कादंबरीच्या पुढील वाचनाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, ती म्हणजे जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल, जर कोणी आपला चॅनल पहिल्यांदाच पाहत असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. त्याचबरोबर तुमचे अभिप्राय, मते मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त शेअर करा. शेअर करणं हे अत्यंत आवश्यक आहे. तर चला मग वाचनाला सुरुवात करूयात. प्राध्यापक होण्याची महत्त्वाकांक्षा आरंभापासूनच बाळगली होती. तिला एकोणीसशे सदुसष्ट साली कलाटणी मिळाली. महाविद्यालयात पदवी वर्गांना शिकवण्याचा पाच वर्षांचा अनुभव पूर्ण झाला. विद्यापीठाच्या नियमाप्रमाणे मी एम एच्या वर्गांना शिकवण्यास पात्र ठरलो. पुणे विद्यापीठानं मला तशी लेखी मान्यताही दिली. अर्ज करून मी ती मिळवली होती. पुण्यात फक्त पुणे विद्यापीठच मराठी विभागात एम एचे वर्ग होते. म्हणून मी मराठी विभाग प्रमुख डॉक्टर श गो तुळपुळे यांच्याकडे एम एचं टीचिंग मागण्यासाठी गेलो. ते म्हणाले, यादव, तुम्हाला ते मी देऊ शकत नाही. का सर? माझ्याकडं तर रेकग्निशन आहे. रेकग्निशन असलं तरी टीचिंग द्यायचं की नाही हा वेगळा मुद्दा आहे. मी ते तुम्हाला देऊ शकत नाही. पण सर, का देणार नाही ते मला थोडं समजून तरी सांगा. उघड आहे, तुम्ही पी एच डी झालेले नाही आहात. पण सर, आत्तापर्यंत माझी दोन पुस्तकं प्रसिद्ध झाली आहेत. तिसरं पुस्तक मौज प्रकाशन काढत आहे. शिवाय मला महाराष्ट्र सरकारची पारितोषिकं मिळाली आहेत. मी केलेली पुस्तकं परीक्षणं चांगल्या नियतकालिकांतून प्रसिद्ध झालेली आहेत. माझं हे वाङ्मयीन काम लक्षात घ्या ना. असल्या प्रकारच्या कामाचा टीचिंगला काही उपयोग नसतो. असली चटोर पुस्तकं लिहिण्यापेक्षा तुम्ही प्रथम पी एच डी व्हा, मग पाहू टीचिंगचं. त्यांनी निर्वाणीचं सांगितलं. तरीही मी त्यांना पी एच डीचा नि एम एचा टीचिंगचा अतूट संबंध नाही हे दाखवून दिलं. प्राध्यापक रा श्री जोग, श्री के क्षीरसागर ही मोठी प्राध्यापक मंडळी पी एच डी नसूनही मराठी एम एला शिकवत होती. सर म्हणाले, तो नियम टीका ग्रंथ लिहिलेल्या प्राध्यापकांना लागू नाही, नव्या प्राध्यापकांसाठी लागू आहे. मुख्य म्हणजे कुणाला टीचिंग द्यायचं आणि कुणाला द्यायचं नाही हे माझ्या अखत्यारीत नाहीत.
सरांनी मला आपला अधिकार दाखवून दिला. मी एकदम नाराज झालो. त्यांच्याविषयी माझा प्रथम गैरसमज झाला. श्री शाहू मंदिर कॉलेजला पुण्यात प्रस्थापितांच्या लेखी प्रतिष्ठा नव्हती. मी शाहू कॉलेजात प्राध्यापक आहे त्याचा तर हा परिणाम नसेल? शाहू कॉलेजचा बहुजन समाजातला कुणी पोरगेला प्राध्यापक, तो काय एम ए शिकवणार, असं तर सरांना वाटलं नसेल ना? आपल्या साहित्यनिर्मितीचा मराठी साहित्य शिकवण्याशी काही संबंध नाही. किरकोळ विषयावर पीएच डी झालेले एक सामान्य प्राध्यापक तिथं मराठी शिकवत होते हे मला माहीत होतं. पीएच डीचा आणि एम ए टीचिंगचा एवढा कार्यकारण संबंध असेल तर आपल्याला पीएच डी झाल्याशिवाय एम ए टीचिंग मिळणारच नाही आणि ते मिळालं नाही तर नव्या नियमांप्रमाणे पगाराची उच्च श्रेणी मिळणारच नाही. जन्मभर चारशे आठशेवर घासावं लागेल. मी अस्वस्थ झालो. साहित्यनिर्मिती बाजूला पडली तरी चालेल, पण प्रथम पीएच डी व्हायचं अशी मनाशी खूणगाठ बांधून मी उद्योगाला लागलो. डॉक्टर रा श वाळिंबे यांच्या मार्गदर्शनाखाली एकोणीसशे अडुसष्टमध्ये नाव रजिस्टर केलं. मराठी लघुनिबंध प्रेरणा, प्रवृत्ती आणि त्याचा विकास असा व्यापक विषय निवडला. प्रारंभापासून तो आजपर्यंत धोंडाळा द्यायचा असा मनाशी निर्णय घेतला. प्राध्यापक झाल्यापासनं सहा सात वर्ष माझ्यातील लेखक घडवण्याचा मी सतत प्रयत्न करत होतो. त्याला काहीशी खीळ बसली आणि प्रबंधाच्या कामाकडं जोरात वळलं. माझ्यातला प्राध्यापक माझ्यातील साहित्याच्या हातात हात घालून तितकाच तुल्यबळ झाला पाहिजे याची महत्त्वाकांक्षा निर्माण झाली. वास्तविक आर्थिक ओढाताणीमुळं मी मिळेल तो वेळ मासिक आणि इतर नियतकालिकांचं तसंच रेडिओ यांच्या लेखनासाठी घालवीत होतो. अशावेळी अर्थार्जन नसलेलं संशोधनाचं लेखन तूर्त तरी मला व्यावहारिकदृष्ट्या परवडणारं नव्हतं. तरी ते मला भविष्यातील पगारवाढीच्या खात्रीमुळं करावं लागणार होतं. माझ्या लक्षात एक गोष्ट आली. पीएच डीच्या कामासाठी लेखनापेक्षा वाचनच प्रथम जास्त व्हावं लागतंय. वाचन झाल्यावर चिंतन आणि लेखन करावं लागतं. म्हणून पाच मिनिटं जरी मोकळा वेळ मिळाला तरी मी पुस्तक काढून वाचू लागलो. कॉलेजात तास नसताना पंधरा मिनिटांच्या सुट्टीत मी वाचू लागलो. हा वेळ वाचनात घालवता येतो हे कळल्यावर मी ऑफिस पिरियडला स्टाफरूममध्ये गप्पा मारत बसेनासा झालो. सरळ ग्रंथालयात जाऊन बसू लागलो. माझं दप्तर, पिशवी हीही स्टाफरूमच्या लॉकरमध्ये न ठेवता ग्रंथालयात एका टेबल खुर्चीवर ठेवू लागलो. हळूहळू मला इतरांनी भेटण्याची तीच जागा निश्चित झाली. मी नसतानाही कुणी त्या जागेवर बसेनासं झालं.
शिपाई नोटिसीवर सही घेण्यासाठी व इतरही कामांसाठी माझ्याकडं तिथंच येऊ लागले. ग्रंथालय असल्यामुळं भेटणारे माझ्याकडं त्यांचं काम झाल्यावर चटकन निघून जाऊ लागले. मला वेळ मिळू लागला. मी कॉलेजला बसने जात येत होतो. तेव्हा तिची वाट पाहताना, तिच्यात बसल्यावर येताना जाताना मी सतत वाचन करू लागलो. सकाळचे विधी उरकताना, आंघोळ करताना, जेवताना, उठताना, बसताना माझ्या मनात प्रबंधासाठी केलेल्या वाचनावर चिंतन सुरू होई. त्यांचा मी संक्षिप्त नोट्स संशोधन कार्डावर पटापट काढून घेई. परगावी व्याख्यानासाठी जाता येतानाही मनमुराद वाचन होऊ लागलं. मला हायस्कूलच्या अभ्यासाचे दिवस मधूनच आठवत आणि माझी जिद्द जोर घेई. माझ्या प्रबंधासाठीचं बहुतेक वाचन रोजच्या बस प्रवासात किंवा बस स्टॉपवरच झालं. त्यासाठी फारसा वेळ द्यावा लागला नाही. किती प्रचंड वेळ आपला बसस्टॉपवर आणि बसप्रवासात जातो याचा पडताळा प्रबंधानं आणून दिला. साडेनऊशे पानांचा आसपास गच्च मजकूर असलेला प्रबंध मी एकोणीसशे त्र्याहत्तरच्या सप्टेंबरमध्ये सादर केला. एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या मेमध्ये मला पीएच डीची पदवी मिळाली. वर्तमानपत्रांतून ती प्रसिद्ध झाल्यामुळं अभिनंदनाची सत्तर ऐंशी पत्रं आली. गोतावळा आला, पारितोषिक मिळालं आणि आलेल्या पत्रांपेक्षा त्यांची संख्या जास्त होती. लोकांनाही साहित्यनिर्मितीपेक्षा ही पदवी महत्त्वाची वाटत असावी असा अनुभव आला. या पदवीचा मलाही आनंद झाला. या क्षेत्रातील ती शेवटची म्हणजे सर्वोच्च विद्यापीठीय पदवी होती. तिनं मला डॉक्टर ही उपाधी दिली. पण गावाकडच्या घरी याचा आनंद झाला नाही. आई दादाला या पदवीचा अर्थ कळला नाही. त्यांनी फक्त हूं हूं केलं. प्रबंधाच्या निमित्तानं इंग्रजीचं आणि मराठीचं भरपूर वाचन झालं. साहित्य प्रकारांचा खोलवर अभ्यास झाला. विशेषतः संबंधित साहित्यविषयक तात्विक अभ्यास इंग्रजीतनं झाल्यामुळं साहित्याचं तात्विक विवेचन करता आलं. एक सखोल आत्मविश्वास त्यामुळं प्राप्त झाला. संशोधनाची पद्धत आत्मसात झाली. समीक्षेची परिभाषा अवगत झाली. चिकित्सक बुद्धी पूर्वीपेक्षा टोकदार आणि सतर्क झाली. नंतरच्या समीक्षालेखनाला तिचा उपयोग झाला. लघुनिबंध, ललितनिबंध यांचा अंतर्बाह्य अभ्यास झाल्यानं मराठी लघुनिबंधात आणि ललितनिबंधात आजवर जे आशयक्षेत्र आलं नव्हतं ते आणण्याची जिद्द माझ्या लेखनात निर्माण झाली. त्यातूनच स्पर्शकमळ आणि पानभरं मधील लेखन आकारात आलं. कॉलेज पहिल्या टर्मला सुरू झाल्यावर संस्थेनं माझा साहित्यिक शंकर पाटील यांच्या हस्ते सत्कार केला. पाटील भाषणात म्हणाले, आज जर कोल्हापूरचे राजर्षी शाहू महाराज असते तर त्यांनी हत्तीवरनं सगळ्या कागल गावाला साखर वाटली असती. पूर्वी अत्यानंद झाला की अशी साखर वाटण्याची प्रथा तिकडं होती. आनंद यादव ज्या प्रतिकूल परिस्थितीतून आणि आर्थिकदृष्ट्या समाजाच्या ज्या दुर्बल स्तरातून वर आलेले आहेत त्या स्तराला शिक्षण मिळावं आणि तो शहाणा होऊन समाजप्रक्रियेत मिळून जावा हे जे शाहू महाराजांचं स्वप्न होतं ते आज साकार झालेलं दिसत आहे. शिवाय आनंद यादव हे शाहू महाराजांच्या मूळ गावचे म्हणजे कागलचे आहेत. शंकर पाटलांच्या या अनपेक्षित विचारांनी मी थरारून गेलो. माझ्या अंगावर रोमांच उठले. डोळे रसरसल्यागत झाले. डॉक्टर श ग तुळपुळ्यांसह मी सगळ्यांचे मनापासून आभार मानले. पण एकाचे आभार मानू शकलो नाही, ते होते विठोबा दिवाणजी. त्यांची माहिती इथं पुण्यात कुणालाही नव्हती आणि त्यांनी दिलेली प्रेरणा तर कागलातही कुणाला माहीत नव्हती. सात आठ वर्षांपूर्वी ते मरण पावले होते. शंकर पाटलांनी शाहू महाराजांचा उल्लेख केल्याबरोबर कागलातल्या त्या विठोबा अण्णा दिवाणजीची एकाएकी आठवण झाली. गटारीकडेला सांडपाण्यात उगवलेल्या एका अंकुराचा वृक्ष झालेला त्यांना बघायला मिळाला असता असं वाटू लागलं. गल्लीत ते येता जाता भेटले की माझी शिक्षणासाठी चाललेली धडपड पाहून नेहमी म्हणायचे, पोरा भरपूर शिक, M A P H D हो, मोठा हो नि नामदार गोखल्यांसारखं नाव मिळव. त्यांच्या या बोलण्यानं माझा उत्साह नेहमी वाढायचा. घरी परतताना पांढऱ्या शुभ्र पोशाखातले विठोबा अण्णा माझ्या मनातून जाईनत. आज ते हयात असते तर त्यांना खूपच आनंद झाला असता. मनावरचं फार मोठं ओझं कमी झालं होतं. तसंच चौऱ्याहत्तरच्या अगदी आरंभी चालू जमाना हा आकाशवाणीवरचा माझा कार्यक्रमही हस्तांतरित झाला. श्री शंकर पाटील यांनी तो लिहिण्याचं मान्य केलं होतं. जवळजवळ नऊ वर्ष हा कार्यक्रम मी सातत्यानं लिहित होतो. ग्रामीण महाराष्ट्राला काही सामाजिक, राजकीय, शेती, शिक्षण, प्रगती यांविषयी सांगता आलं तर सांगण्याचा प्रयत्न करीत होतो. पण आता हे सदर इतकी वर्ष चालवल्यानं त्याचा कंटाळा आल्यासारखं झालं होतं. तरीही त्याच्या लोकप्रियतेमुळं आणि घराचं अर्धं भाडं महिन्याच्या महिन्याला त्यातनं सुटत असल्यामुळं त्याचं लेखन सोडवत नव्हतं. पण व्यंकटेश माडगुळकरच म्हणाले, यावर्षी शंकर पाटील यांना चालू जमाना द्यायचं ठरवलंय. थोडा चेंज हवा होता. एकाकडेच इतके वर्ष कॉन्ट्रॅक्ट असलं म्हणजे लोकही तक्रारी करतात. शिवाय तुम्हीही काहीसे कंटाळल्यासारखे झाला होता. ते असं म्हटल्यावर थोडंसं वाईटही वाटलं. चालू जमानामधील पात्रं म्हणजे रुका, भिका, अण्णा ही माणसं माझ्या गावची मित्र झाली होती. कागलच्या माणसांना ती गावातली वाटत होती. गावचा सारा इतिहास, गावाविषयीचं प्रेम, त्याविषयी सद्भाव, अभिमान, गावच्या भल्याची काळजी त्यांना वाटत होती. गावानं त्यांना एक इतिहास दिला होता.
तो इतिहास त्यांचं जीवन होऊन अवतरत होता. ती पात्र आता महाराष्ट्राला, निदान माझ्या गावाला भेटणार नाहीत याचं दुःख झालं. पंधरा एक दिवस गेले. चालू जमानाची दोन स्क्रिप्ट लिहायची टळली. तेव्हा मोकळं वाटू लागलं. प्रबंधाचा आणि चालू जमानाच्या लेखनात महत्त्वाचा वेळ जात होता. त्याचं सतत मनावर ओझं असे. आजवर सतत कष्ट कष्ट, जबाबदाऱ्या, काळज्या याखंड वाहत असल्यानं आणि सततच लेखन करत असल्यामुळं तूर्त लेखनावरची वासना उडाली होती. म्हणून मी पुण्यात होणाऱ्या अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांना संध्याकाळी जाऊ लागलो. दुपारी रेडिओवर गाणी ऐकू लागलो. चांगले बोलपट, नाटकं, वगनाट्य, तमाशे पाहू लागलो. मित्रमैत्रिणींबरोबर मोकळेपणे गप्पा मारू लागलो. परिचित साहित्यिक व्यक्तींच्या घरी जाऊन बसू लागलो. स्टाफ रूममध्ये खळखळून हसू लागलो. बस प्रवासात रस्त्यातल्या गर्दीकडे बघत आनंद घेऊ लागलो. त्यामुळं अनेक दिवस मनात दडलेल्या भावना, संवेदना, विचार, कल्पना वर उसळी मारून येऊ लागल्या. दावं सुटलेल्या वासरागत वाटू लागलं. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. पण तत्पूर्वी आपल्याला वाचन कसे वाटले किंवा ही कादंबरी कशी वाटत आहे याचे अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर चला मग, मी आता तुमचा इथे निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. धन्यवाद.